दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातल्या नगर परिषदांच्या निवडणुकांचे पडघम आता वाजलेले आहेत आणि आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहेत. भारतीय जनता पक्षानं सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व नगर परिषदा ह्या स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय, कारण स्वतः पालकमंत्री हे प्रत्येक ठिकाणी जाऊन इच्छुकांशी चर्चा करतायत. कालच म्हणजे रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी सायंकाळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अकलूज येथे जाऊन इच्छुकांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. अकलूज हे सध्या हॉटस्पॉट बनलेलं आहे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचं. भारतीय जनता पक्षाकरता तर अकलूज ची नगर परिषद जी आहे ती तिथं विजय संपादन करणं हे अत्यंत महत्त्वाचं बनलं आहे, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये इथं भाजपला पिछेहाट सहन करावी लागली होती माढा लोकसभा मतदारसंघ आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि तेव्हापासूनच माजी आमदार राम सातपुते आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी चंग बांधलाय, कोणत्याही परिस्थितीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपाचा झेंडा फडकवायचा. त्यानुसार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगरपंचायत नगर परिषदेची निवडणूक होते आहे. मात्र जे मार्गदर्शन जे आहे ते संपूर्णतः पालकमंत्री जयकुमार गोरे आणि अक्कलकोटचे आमदार sachinkalyanshetty यांचं आहे. तिथल्या मुलाखती काल संपलेल्या आहेत, त्यांनी पालकमंत्र्यांची चर्चा केलेली आहे. यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे हे आजपासून म्हणजे सोमवारी आज दहा नोव्हेंबर रोजी सकाळी ते पंढरपूरला येत आहेत. या ठिकाणी ते इच्छुकांशी चर्चा करतील. याचबरोबर माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे यांच्याशीही चर्चा करून ते बार्शी, नंतर अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा जाणार आहेत. सं-, सोलापूर जिल्ह्यातल्या ज्या नगर परिषदा आहेत सगळ्याच नगर परिषदांच्या निवडणुका लागल्यात. याचबरोबर अनगर नगरपंचायतची निवडणूक होती आहे. त्यामुळं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची जबाबदारी टाकलेली आहे आणि भाजप इथं स्वबळावर आणि स्वचिन्हावर निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. ज्या ठिकाणी मित्रपक्षांना बरोबर घ्यायचं आहे तिथे ते घेणारच आहेत, मात्र ज्या ठिकाणी भाजपची ताकद खूप वाढलेली आहे अशा ठिकाणी ते स्वबळावर निवडणूक लढवणार आहेत. पंढरपूरमध्ये आवताडे आणि परिचारक हे दोन्ही गट एकत्र आहेत पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघामध्ये. भाजपनं हे जे गटातटाचं राजकारण कमी करण्याकरता म्हणून पक्षीय चिन्हावरच निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळं गटबाजी होणार नाहीये. त्यामुळे परिचारकांना सुद्धा आवताडे समर्थकांना या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सामावून घ्यावं लागणार आहे. फार मोठ्या प्रमाणात इथे इच्छुक आहे, जवळपास अडीचशे इच्छुकांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि चार जणांनी नगराध्यक्ष पदाकरता इथं उमेदवारी मागितलेली आहे. आता पालकमंत्री जयकुमार गोरे या सगळ्यांशी चर्चा करतील व यानंतर माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे हे इथल्या उमेदवारांबाबतचा निर्णय घेतील. पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुद्धा जाहीर केले जाणार आहेत. त्यामुळं आजपासूनच उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. मात्र या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातल्या राजकारणाची सूत्र भाजपनं ही जयकुमार गोरे यांच्या हातात दिलेली आहेत. याचबरोबर sachinkalyanshetty आणि माजी आमदार राम सातपुते हे निवडणूक प्रभारी म्हणून काम पाहत आहेत. sachinkalyanshetty यांच्याकडं अकलूज असेल नगरपंचायत, नगर नगर परिषद असेल, बार्शी असेल, याचबरोबर कुर्डवाडी असेल याचा पदभार आहे. तर राम सातपुते यांच्याकडे पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ म्हणजे जे सोलापूर जिल्हा मतदारसंघात लोकसभा मतदारसंघाला जोडलेले ज्या नगर परिषदा आहेत, नगरपंचायती आहेत, त्यांचं काम ते पाहत आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षानं शिस्तबद्ध पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातल्या नगर परिषद निवडणुकांवर विजय मिळवण्याकरता म्हणून व्यूहरचना आखलेली दिसती आहे. या अंतर्गत जयकुमार गोरे यांचे झंझावाती दौरे आता सुरू झालेले आहेत.